loksabha निवडणुकीत महायुतीला मराठवाड्यात मोठा फटका बसल्याचं बोललं जात होतं. आता पुन्हा मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणासाठी उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे. आरक्षण दिलं नाही तर विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देण्याचा इशारा मनोज जरांगेंनी दिला होता. तसंच आमच्या आरक्षणाची दखल घेतली नाही तर मराठे एकदाच धक्का देणार असा सुद्धा इशारा आज जरांगेंनी दिलेला आहे. गोड बोलून काटा काढण्याचा सरकारचा कट असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटलांनी केला आहे.
बैठका घेऊ, निर्णय काढू, दाटोमोठी लाडीगुडी लावित असते मराठ्याला. गोड बोलून काटा काढायचं काम करत असते ना एका दिवसाचा अंदाज दिसतोय. मग एकीकडून म्हणायचं आम्ही तातडीनं मार्ग काढतो आणि इकडं कठोर आमरण उपोषण सुरू आहे, तातडीनं मार्ग काढू काढतो म्हणायचं, पाच पाच दिवस होऊ द्यायचे. म्हणजे याला डाव सुद्धा असू शकतो असं वाटतं, शक्यता अशी वाटते, अंदाज आहे. त्यांना जर मराठ्याची माया असती चार चार दिवस उगूच दिले नसते त्यांनी.
दादा, मागच्या वेळेला तुम्ही उपोषण केलं होतं, त्याला सुद्धा चार चार पाच सहा दिवस झाले होते, मात्र सरकारनं कोणतीही दखल घेतली नव्हती. यंदाही या वेळेलाही तसं तसा प्रकार घडू शकतो.
दिसतो अंदाज. दाखवते मराठे कचका दाखवते त्यांना नंतर.
तर गौरव साळी आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती आपल्याला देत आहेत. गौरव, खरं तर आरक्षणाचा माफ करा उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे, नेमकी त्यांची प्रकृती कशी आहे?
खरे गुरुप्रसाद, जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. बहात्तर तास जरांगे पाटलांच्या उपोषणाला उलटून गेलेत, मात्र अद्यापपर्यंत सरकारकडून कुठलाही संपर्क जो आहे तो जरांगे पाटलांसोबत झालेला नाहीये. बहात्तर तास झाले जरांगे पाटलांच्या पोटामध्ये अन्नाचा एक कण नाहीये, पाण्याचा एक थेंबही नाहीये. त्यामुळे जरांगे पाटलांची प्रकृती जी आहे ती आता ढासळण्यास सुरुवात झालेली आहे. जरांगे पाटलांना शारीरिक थकवा जाणवत आहे आणि आपण जर सकाळी पाहिलं असेल तर जरांगे पाटलांना उठण्यास देखील वेदना होत होत्या. त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांनी हात देऊन उठवलेलं आहे, त्यांना चालणं देखील असहाय्य झालेलं होतं. आपण जर पाहिला गेलं तर जरांगे पाटलांचं उपोषण मागील तीन दिवसांपासून सुरू आहे आणि त्यांनी निश्चय केलेला आहे की जोपर्यंत मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी माझ्या उपोषणावर ठाम आहे. आपण जर पाहायला गेलं तर पावसाळा देखील सुरू झालेला आहे आणि जालना जिल्ह्यात कालपासून जोरदार पाऊस पडत आहे आणि असं असताना देखील जालन्यातल्या antarwalisaratiमध्ये मराठा समाज जो आहे तो मोठ्या संख्येने येत आहे. यापूर्वीच जरांगे पाटलांनी मराठा समाजाला आवाहन केलं की आता सध्या शेतीची कामं सुरू आहेत आणि अशा परिस्थितीत शेतीची कामं सोडून तुम्ही अंतरवालीत येऊ नका. मात्र जरांगे पाटलांपोटी असलेली एक भावना किंवा जरांगे पाटलांपोटी असलेला एक जिव्हाळा, त्यामुळे मराठा समाज जो आहे तो राज्याच्या कानाकोपऱ्यातून अंतरवालीमध्ये येत आहे आणि जरांगे पाटलांनी उपचार घ्यावे असं जरांगे पाटलांना वारंवार सांगत आहे. नुकतंच या ठिकाणी आरोग्य विभागाचं एक पथक येऊन गेलं होतं. या ठिकाणी जिल्हा आरोग्य अधिकारी असतील किंवा जिल्हा शल्यचिकित्सक असतील ते देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याकडून देखील जरांगे पाटलांची तपासणी झालेली आहे आणि जरांगे पाटलांची बीपी असेल किंवा शुगर असेल हे कमी झाले, त्यामुळे त्यांनी आता तरी उपचार घ्यावे असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. मात्र जरांगे पाटील आपल्या उपोषणावर ठाम आहेत, त्यांनी उपचार घेण्यास नकार दिलेला पाहायला मिळत आहे. गुरुप्रसाद,
गौरव, आणि कोणी नेते मंडळी येत आहेत का किंवा प्रशासनाकडून काही संपर्क होतोय का?
अ, अद्यापपर्यंत प्रशासनाकडून कुठलाही संपर्क झालेला नाहीये. फक्त पहिल्या दिवशी ज्या दिवशी जरांगे पाटलांनी उपोषणाला सुरुवात केली होती त्या दिवशी अंबड तहसील कार्यालयाच्या नायब तहसीलदार या ठिकाणी आल्या होत्या आणि त्यांनी अ, जरांगे पाटलांना एक अ, कागद सुपूर्द केला होता. त्यामध्ये सांगितलं होतं की प्रशासन जे आहे किंवा अ, शासन जे आहे ते जरांगे पाटलांच्या मागण्यांसंदर्भात अ, चर्चा करत आहे आणि मागणी पूर्ण करण्यासंदर्भात चर्चा सुरू आहे असं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर आतापर्यंत जरांगे पाटलांसोबत सरकारकडून कुठलाही संपर्क झालेला नाही. मात्र या ठिकाणी अ, पाच ते सहा loksabha खासदार या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी जरांगे पाटलांची भेट घेतलेली आहे.
बर
जरांगे पाटलांनी यावर सांगितलंय की हे जे antarwalisarati आहे हे खुलं व्यासपीठाने या ठिकाणी कोणी येऊ शकतं आणि हे पाच ते सहा खासदार जे आले ते जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी आले होते आणि त्यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली, तब्येतीची विचारपूस झाली आहे. मात्र आरक्षणाबाबत.
निश्चित गौरव, आणि जर आरक्षणाची जर दखल घेतली नाही तर मराठे एकदाच धक्का देणार असा इशारा सुद्धा दिलेला आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.